नमस्कार. आज मी सर्व आपल्या पत्रकार बांधवांना महाराष्ट्र सरकारच्या वतीने जे काही विकास कामे आपल्या तालुक्यासाठी मंजूर झालेली आहेत आणि प्रत्यक्षात त्याचे पैसे सुद्धा आलेले आहेत, अशा सर्व विकास कामांची माहिती देण्यासाठी आपल्याला इथं बोलवलं आहे. आपल्याला कल्पना आहे की मी आमदार झाल्यापासून महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. जवळपास दीड दोन वर्षाचा कार्यकाळ हा कोविडमध्ये गेला. त्यानंतर शिंदे साहेबांचं आणि फडणवीस साहेबांचं सरकार आलं आणि वर्षभराने त्यामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब पण सहभागी झाले. हे सर्व राजकीय घडामोडी, कोरोनाचा काळ, या सगळ्या गोष्टीसाठी जुन्नर तालुक्याचा आमदार म्हणून मला निश्चितच अत्यंत आव्हानात्मक परिस्थिती आणि त्यातून सामोरं जावं लागलं. मध्ये निसर्ग चक्रीवादळासारखं मोठं चक्रीवादळ आलं होतं. त्यासाठी मला म्हणजे आपल्या जुन्नर तालुक्यालाच म्हणा, महाराष्ट्राला म्हणा, आपल्या सर्वांनाच, तरीसुद्धा जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी कुठल्याच बाबतीत आपण कमी नाही पडलं पाहिजे या होते या हेतूने मी व माझे सर्व सहकारी काम करत राहिलेलो आहे. मी जेव्हा जेव्हा ज्या ज्या अधिवेशनाच्या वेळेस आणि सरकारच्या माध्यमातून विकासाचा निधी आपल्याला आला त्याची माहिती मी तुम्हाला दिलेली होती. पण अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर मागच्या अधिवेशनाच्या नंतर मी आपल्या का तालुक्यासाठी काय कामं आली याची काय पत्रकार परिषद मी घेतलेली नव्हती आणि यंदाच्या अधिवेशनामध्ये जे काय आपल्याला विकास कामं आली त्याची म्हटलं त्या अधिवेशनाची आणि याची आपली संयुक्तिक पत्रकार परिषद अजितदादा पवार साहेब हे राज्याचे उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्या तालुक्याच्या दृष्टिकोनातून काय काय झालं याची माहिती देण्यासाठी आपल्या सर्वांना इथं बोलवलेलं आहे. पन्नास चोपन्न झिरो तीन झिरो चार राज्य मार्ग व जिल्हा मार्ग विकास कामांची सरकार बदलल्यानंतर जी स्थगिती होती ते स्थगिती जवळपास बावीस कोटी आणि पंच्याण्णव लक्षाची ती उठली गेली आणि त्या कामाचे टेंडर आता झालेले आहेत. जलसंधारणच्या कामाची जवळपास सहा कोटीची स्थगिती होती, ती उठली आणि त्या कामाला सुरुवात झाली. लेखा शीर्षक पंचवीस पंधरा पावसाळी अधिवेशनानंतर जवळपास पाच कोटी आणि पन्नास लक्ष रुपये आपल्याला मिळाले. पावसाळी अधिवेशनात दोन हजार तेवीस पुरवणी मागणीचे अर्थसंकल्प एकशे पंचवीस कोटी दहा लक्षाचे विकास कामा निधी मंजूर झाले. पर्यटनाच्या माध्यमातून एक कोटी आले, ज्यामध्ये गोळेगावचा रस्ता आणि चिंचोलीचा खराडे वस्तीचा एक रस्ता आपण पन्नास पन्नास लाखाचा करतोय.
हिवाळी अधिवेशन जे नागपूरला झालं त्यामध्ये जवळपास चारशे चौतीस कोटी सत्तर लक्ष एवढा निधी आपल्या जुन्नर तालुक्याला प्राप्त झालेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे ॲडिशन जलसंधारणला दहा कोटी, आदिवासी विकास विभागाअंतर्गत पश्चिम पट्ट्यातील विकास कामांच्या साठी पाच कोटी पन्नास लक्ष आणि जे हिवाळी अधिवेशनामध्ये मी सांगितले चारशे चौतीस त्याच्यामध्ये पण आदिवासी विभागाचे हेड एक वेगळं आहे, त्यातून जवळपास तीस ते पस्तीस कोटी खर्च मिळालेले आहेत. त्याचबरोबर आपत्ती व्यवस्थापनामधून भिवाडे खुर्द इथे पन्नास लक्ष रुपये मिळालेले आहेत. आणि आता एक नवीन जवळपास सात ते आठ कोटीचा प्रस्ताव आपण तो मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे की ज्यामध्ये आपल्या तालुक्यातले मांगणेवाडी असेल, भिवाड्याचा अजून काही भाग आहे, आपला तळेरांच्या तळमाचीचा जो भाग आहे तिथं आपल्याला ते मिळणार आहे. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून अंदाजे आता त्याचे प्रमाण काही दिवसात बाहेर पडेल, काही प्रमाण बाहेर पडलेले आहे. आत्ताच्या ह्या डी पी सी मधून जवळपास दीडशे कोटी रुपयाचा निधी आपल्या जुन्नर तालुक्याला प्राप्त झालेला आहे. अशी एकूण संख्या दादा उपमुख्यमंत्री झाल्यापासून आठशे दहा कोटीपर्यंतचा निधी या जुन्नर तालुक्याला मिळालेला आहे. या व्यतिरिक्त बिबट सफारीसाठी जो एक्क्याऐंशी कोटी रुपयाचा डी पी आर तयार केला होता त्या डी पी आर साठी पण दीड कोटी रुपयाचा तयार करण्यासाठीचा निधी माननीय अजितदादा पवार साहेबांनी दिला होता. या एक्क्याऐंशी कोटीपैकी चोवीस कोटी रुपयाचे निधी आपल्याला आता ह्या पुरवणी मागण्याच्या बजेटमध्ये आलेले आहेत. त्याचबरोबर हॅमचे आम्ही आता रस्ते प्रस्तावित केलेले आहेत. त्या हॅमच्या रस्त्यासाठी जवळपास अडीचशे ते पावणे तीनशे कोटी रुपयाचा निधी येणार आहे. तो अजून आलेला नाही पण येणार आहे, ते प्रस्तावित केलं आम्ही. पंचवीस पंधराशे येत्या आठ दिवसामध्ये वीस कोटी रुपयाची ऑर्डर होणार आहे. आणि पुढची डी पी सी त्याचा पण आराखडा तयार केलेला आहे पुढच्या वर्षीचा चोवीस पंचवीसचा, त्यात पन्नास कोटीचा निधी आपल्याला प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर एक कोटी रुपयाचा आदिवासी विभागाला वरदान ठरेल अशी एक अभ्यासिका आपण जुन्नरमध्ये जी उभे करतोय त्या अभ्यासिकाकरता वीस लाख रुपयाचा फर्निचरचा निधी येतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या शेजारी अनेक शिवभक्तांची मागणी होती की तिथे लिफ्ट उभी करण्यात यावी, त्यासाठी तब्बल पंचवीस ते सव्वीस लाख रुपयाचा निधी आत्ताच्या डी पी सी मधून आपल्याला तो प्राप्त होतोय. पिंपळगावला जे राम मंदिर निर्माण करण्याचं काम चालू आहे त्या राम मंदिराच्या परिसरातल्या बहुउद्देशीय इमारतीच्या बांधकामाकरता एक कोटी रुपयाची प्रशासकीय मान्यता सरकारने दिली. त्यातले तीस लाख रुपयाचे निधी आता लगेच वितरित केलेले आहेत आणि ह्या तीस लाखाचं काम चालू नंतर पुढच्या टप्प्यातले पैसे ते येणार आहेत.
त्याचबरोबर हे डी पी सी मधलंच काम आहे. ओतूरच्या पोलीस स्टेशनसाठी पाच कोटी रुपये आलेले आहेत. जुन्नरच्या पोलीस स्टेशनसाठी आम्ही प्रयत्नशील आहेत, पाच कोटी रुपयाचं सगळं रेडी आम्ही केलेलं आहे. ओतूरच्या ग्रामीण रुग्णालयासाठी दीड कोटी रुपयाचं फर्निचर आणि सिव्हिल सर्जन मार्फत तिकडे जे ॲपरेटस लागतात त्यासाठी पैसे आपण आणतोय. जुन्नर नवीन स्टँड, जुन्नर जुना स्टँड, ओतूर स्टँड, आळेफाटा स्टँड या चार स्टँडला नाविन्यपूर्ण योजनेमधून प्रत्येकाचं आवर सुशोभीकरण करणे म्हणजे डांबरीकरण करणे, तर टॉयलेट ब्लॉक्स उभे करणे याच्यासाठी पण आपण नवे पैसे आत्ताच्या डी पी सीमधून नवे आणतोय. म्हणजे मी हायलाईट सांगतो.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.